गोल्ड गोल्ड वाकून आलं आलं बाबू, ये गोल्ड बाबू, काय आलं काय आलं, बस आता बस. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आज आम्ही गावी चाललोय. पाऊस वगैरे पडून गेलाय आणि आता सगळं शांत झालं वातावरण. आणि गोल्डनचं असं झालं होतं ना, बाहेर पाऊस पडत होता त्यावेळी की अरे रे थोडा वेळ आणखी पड तरी मी जरा बाहेर जाईन तर भिजेन जरा पावसात, होय ना गोल्डन? पोत पुढे येते काय रे तुझ्याकडे?
होय होय,
सरकलं ते. अरे रे बिचार सुटी इकडे बघ, सुटी पुढे बसली आरामात अगदी.
त्याच्या
आणि बिचारा गोल्डनचं असंच असतं.
त्याच्या अंगावरती येते पोत. नीट दाखव त्याच्या पाठ.
आलं रे त्याच्या काय बसाकच जागा नाही. अरे रे बिचार गोल्डन ढकलते, तुझ्याच कडे येतय ते.
अरे हा हा
ए सुटी पुढे नको, सुटी पाठी हो. गोल्डनला आता बसायला नाही जागा. आता मगाशी व्यवस्थित बसलेला, मगाशी व्यवस्थित बसलेला तो, पण आता त्याला ते पोत पुढे आल्यामुळे त्याला जागा नाही तेवढी.
पाठीवर पडा, तुझ्या पाठीवर पडणार त्याच्या
आणि ती पिशवी पण अशी पुढे पुढे येतात पिवळ्या कलरची. गोल्डू इकडे बघ रे, अरे पोत्याकडेच बघतात.
त्याच्या पाठीवर पडणार ते. आता थांबून गेलं पाहिजे नीट व्यवस्थित.
थांब थांब थांब, सरळ करूया बाबू, अर्धा अरे पूर्णच कोसळलं.
अरे चपाटलो तो आतमध्येच गावला विचार.
थांब थांब, सरळ करतोय. आडवत झालं ते पोत.
अरे हो, खाली थांब, ये ये.
अरे हळू हळू गोल्डन, ए थांब, गाड्या येतोय हळू, इथे ये, इकडे ये.
अरे बिचारे, यात सरळ नाही होता गो, लय वजन आहे का
मग कसं काय तो?
ते पण असं उभं राहत.
ए थांब गोल्डन,
ए, पाठी चल बस, गाडी बस, चल बस, गाडी बस, गाडीत बस, गाडीत बस, चल बस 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 आता.
त्याला चढायला जागाच नाही.
हा असं असं उभा राहा, उभा राहा, असं उभ्याच राहायला पाहिजे.
हा जरा जरा हे कर ऍडजस्ट, असं जरा जरा.
अरे
अरे बाबूल ग, थोडा वेळ थोडा वेळ ऍडजस्ट करता, घर जवळ आले आपले. थोडा वेळ शौर्या,
आता असंच राहिलं पाहिजे पाच मिनिटं तुला.
थोडा जास्त लांब नाही घर, आता जवळ आलोय.
जवळ जवळ आलं घर.
तर ते पोता पण जड आहे. किती किलोचं आहे ते?
पंचावन्न किलोच आहे.
पंचावन्न किलोचे कांदे कांदे घेतलेत. आणि हम्म हम्म तर ती खत नारळासाठी पण असतात ना.
खत दोन प्रकारचे, युरिया आणि सुपला. हा ते आर्टिनिल ते पंचवीस किलो घेतलेलं आहे आणि भात पेरणीचा सात किलोचा.
हम्म हम्म तर अशी खतं घेतली. तर आता आम्ही कसं म्हणजे पाऊस सुरू झाला की आमचा रस्ता बंद होतो, मग तिकडे पूर्ण शेती आहे ना, त्याच्यामुळे घरापर्यंत गाडी नाही जात. मग एवढं सगळं वजं घेऊन डोक्यावरनं कसं जाणार, म्हणून मग आताच आज घेतलं ते सगळे एक एकत्र घेतलंय, कांदे आणि खतं आणि हळू.
होय
आणि हे काय ते थांब गोल्डन, काय होणार नाही अरे सोनिया,
थांब थांब गोल्डन, उभा राहा दोन मिनिटं जरा वेळ.
उभा राहा फक्त तिथे. पुढे पण हेच आहे सामान. तर गाडी पूर्ण भरली आहे, त्याच्यामुळे त्याला जागा नाही आणि माझ्या पण पायाशी हे असे बसलोय आम्ही. ती गोल्डन अरे कसं करतो?
अरे बाबा हे येणार का थोडस तू आहे?
थांब स्वीटी, तू तू नको जाऊ, थांब मी धरलंय तिला.
ते ते पकड.
थांब थांब, ए गोल्डन जाऊ नकोस कुठे.
ए इकडे इकडे रे.
थांब, कुठे गेला तो? थांब स्वीटी, तू नको जाऊस. गोल्डन ये ये.
हा हा, इथे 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 आहे का बाई तू? हे बस आतमध्ये, चल जागा घे.
हा स्वीटी थांब ग,
ए आतमध्ये बस, बस आतमध्ये.
चल चल. स्वीटी बसली, पाठी गेली, पाठी गेली आहे ती.
सुटी सुटी कुठे भेटायची ती बघ, कांद्यावरती उभी आहे.
आणि तिचे पा न कडकल्या त्या कांद्याचे पोतात मग अशी. त्याचा पोता उभा केलाय आणि नाही ना, नाही आता पोता उभा केला तर त्याला जागा मिळाली. <laughs> मगाशी बिचाराचे वांदे झाले होते. आता गोल्डन मस्त बसलास ना? स्वीटी पाठी गेली आहे बसायला, आता ती बघा गोल्डन शेत मध्ये आहेत. आणि पेरूचा भात कधी किती घेतलास?
सात किलो आहे, पाच किलोचे एक वेगळे, दोन किलो वेगळे, दोन प्रकारचे घेतले.
सात किलो. हा म्हणजे शेतीची तयारी आता झाली आहे थोडीफार.
ट्रॅक्टर रिपेअर करायला रात्री येणार आहे माणूस.
म्हणजे आता आता पाऊस काय चालूच आहे दररोज, तीन चार महिन्याने तर पडतोच पडतो. त्याच्यामुळे आता काय थोड्या दिवसांनी काय शेतीची कामं परत सुरू होतील. आणि मग काय गोल्डनची मजा असणार आहे तिकडे. गोल्डनला लय काळजी असते. गेल्या वर्षाचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, गोल्डनला किती काळजी असते ती. भात म्हणजे तो ट्रॅक्टर फिरतो त्याच्या पाठनं हा फिरत असतो रे.
गेल्या वर्षी जरा लहान होता, यावर्षी वाढला आहे.
आणि तो खरंच व्हिडिओ मध्ये असं दिसत होता की ह्यालाच लय काळजी आहे सगळ्याची असं.
पाय खूप लहान करतो.
काय रे कार्टून.
गोल्डन हा चला चंपेला भेटायला गेला आता.
हो खरी घेतलेलंस?
ए पाटी पाटी आलास? हा वरती नको, वरती नको, वरती नको म्हणतोय. बस खाली, बस खाली, बस कूलरच्या पुढ्यात बस, बस खाली, बस, हा बस बस, चल बस बस. हम्म बघ कूलरच्या हवा बघ.
बरोबर का पुढे बसावं काय त्याचे.
सुटो गोल्डन ते चंपे आधी सुटलं रागान बघता ए पाठी फिर.
चंप्या मारेल तुझा.